नमस्कार, yogbhaskar astro या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. नेमेची येतो मग पावसाळा या उक्तीप्रमाणे प्रतिवर्षी श्रावण महिन्याचे आगमन होत असते. श्रावण महिन्याला सर्व मासांचा राजा असे म्हटलेले आहे. याचे कारणही अगदी तसेच आहे. या कालखंडात धरित्रीला नवीन कोंब हे तरारून वर आलेले असतात. पाऊसधारांनी सारा आसमंत आल्हादित आणि प्रफुल्लित झालेला असतो. सगळीकडे एक प्रकारचे आनंददायक असे वातावरण असते. धरित्रीने जणू काही हिरवा शालू परिधान केला असावा असा भास होत असतो. बालकवींनी श्रावण मासाचे अत्यंत सुंदर असे वर्णन केलेले आहे. बालकवी म्हणतात, श्रावण मासी हर्षमानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येती सरसर शिरवे, क्षणात पिवळे ऊन पडे. या बालकवींच्या पंक्ती प्रत्येक मराठी मनामध्ये कोरून ठेवल्यासारख्या आहेत आणि श्रावण मास येतात त्या मनामध्ये रुंजी घालू लागतात. श्रावण महिना हा श्री शंकराला अत्यंत प्रिय आहे. श्रावण महिन्याचे धार्मिक महत्त्व हे सुद्धा अनन्यसाधारण असेच आहे. श्रावण महिन्यात प्रत्येक दिवशी कोणता ना कोणता सण किंवा व्रत असते आणि संपूर्ण श्रावण महिन्यात सणांची रेलचेल असलेली दिसून येते. श्रावण महिन्यामध्ये श्री शंकराची केलेली आराधना ही विशेष लाभप्रद मानलेली आहे. शंकराला श्रावण महिन्यामध्ये गंगाजलाने किंवा गोदुग्धाने केलेला अभिषेक हा अत्यंत लाभप्रद आहे. यासाठी कावड या यात्रा हे सुद्धा अनेक शिवभक्त हे करत असतात. महाराष्ट्रामध्ये श्रावणी सोमवारचे व्रत आणि उपवास करण्याची परंपरा ही पूर्वापार चालत आलेली आहे. श्रावणी सोमवारी उपवास करून शंकराला ही शिवामूठ वाहिली जाते. श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी उपवास करून शंकराला तांदळाची शिवामूठ ही अर्पण केली जाते. तर दुसऱ्या श्रावणी सोमवारी तिळाची शिवामूठ ही शंकराला वाहिली जाते. तर तिसऱ्या श्रावणी सोमवारी मुगाची शिवामूठ ही शंकराला अर्पण केली केली जाते. तर चौथ्या श्रावणी सोमवारी जवसाची शिवामूठ अर्पण करण्याची पद्धत आहे. आणि जर पाचवा श्रावणी सोमवार आला तर मात्र या दिवशी सातूची शिवामूठ ही शंकराला अर्पण केली जाते. श्रावण महिन्यातच एकभुक्त राहण्याचे व्रत सुद्धा बरेच जण अंगीकारतात. एकभुक्त म्हणजे दिवसातून एक वेळा जेवणे आणि त्याचबरोबर नक्तव्रत हे सुद्धा श्रावण महिन्यामध्ये बरेच जण करत असतात. नक्तव्रत म्हणजे सूर्यास्तानंतर साधारणतः सव्वा तासाने भोजन ग्रहण करणे होय. या पाठीमागे आपल्या आरोग्याचा सुप्त हेतू दडलेला आहे, कारण या कालखंडामध्ये आपल्या शरीरातील जठराग्नी हा अत्यंत मंद झालेला असतो. या मंद झालेल्या अग्नीवर अतिरिक्त ताण पडून आपले आरोग्य बिघडू नये म्हणूनच एकभुक्त किंवा नक्त व्रताचा आयोजन हे केलेले आहे, ज्यामुळे आपले आरोग्य संतुलित राहावे आणि यासाठी या कालखंडात सुपाच्य आणि हलका आहार घेण्याचे सुचवलेले आहे. श्रावण महिन्यामध्ये मंगळवारी मंगळागौरीचे व्रत असते. नवविवाहित स्त्रिया सलग पाच वर्षे मंगळागौरीचे पूजन करत असतात. तर गुरुवारी बुध आणि बृहस्पती या ग्रहांचे पूजन करण्याची प्रथा आहे. याचे चित्र सुद्धा बाजारात उपलब्ध असते. तर शुक्रवारी जीवजिवंतिका पूजन करण्याची प्रथा ही प्रत्येक घरात जवळजवळ पार पाडली जाते. याचे चित्र सुद्धा बाजारात उपलब्ध असते. असे चित्र आणून ते देवघरात लावावे आणि त्याची श्रावण महिन्यात दररोज पूजा करावी. तर शुक्रवारी जीवजिवंतिका पूजन करून त्यानंतर घरातील अपत्यांना ओवाळण्याची प्रथा ही पूर्वापार चालत आलेली आहे. त्यायोगे आपल्या अपत्यांना दीर्घायुष्य लागावे लाभावे अशी कामना केलेली असते. तर शनिवारी अश्वत्थ मारुतीचे पूजन हे सुद्धा अत्यंत लाभप्रद सांगितलेले आहे. पिंपळ वृक्षाची पूजा या श्रावणी शनिवारी केली जाते. तर श्रावणातल्या रविवारी आदित्य राणूबाई व्रत हे सुद्धा बरेच जण करत असतात. या महिन्यामध्ये नागपंचमीचा सण येतो. नागपंचमीच्या सणाच्या दिवशी नऊ नागांचे पूजन हे केले जाते. त्याचबरोबर श्रावण महिन्यातील पौर्णिमेला नारळी पौर्णिमेचा सण कोळी बांधव हे मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा करत असतात. आणि याच दिवशी बहीण भावांच्या पवित्र नात्यांचा रक्षाबंधन हा सण असतो. याचबरोबर गोकुळाष्टमी हा सर्वांचा आवडता सण हा सुद्धा याच महिन्यामध्ये येतो. गोकुळाष्टमी ही श्रावण कृष्ण अष्टमीला असते आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी गोपाळकाला म्हणजे दहीहंडी असते. यात सर्वच जण मोठ्या उत्साहाने सहभागी होत असतात. त्याचबरोबर श्रावण महिन्यात एखाद्या दिवशी सत्यनारायणाची पूजा सुद्धा अनेक जण करत असतात. तर श्रावण शुद्ध सप्तमीला शीतळा सप्तमी असते. या दिवशी अग्नी प्रज्वलित केला जात नाही, म्हणजे अग्नीवर शिजवलेले धान्य किंवा अन्न खात नाही. त्यासाठी शीतला सप्तमीच्या आदल्या दिवशी हा स्वयंपाक करून ठेवला जातो आणि त्याचेच सेवन हे शीतला सप्तमीच्या दिवशी केले जाते. आणि या दिवशी घरातील स्वयंपाकाच्या भांड्यांचे हे पूजनही केले जाते. आणि श्रावण महिन्याची सांगता ही पिठोरी अमावस्येने होते. पिठोरी व्रत हे सुद्धा अनेक जण करत असतात. सौभाग्य, ऐश्वर्य, संतती यांच्या वर्धनासाठी हे व्रत केले जाते. आणि याच दिवशी बैल पोळ्याचा सण हा सुद्धा शेतकरी बांधव हे मोठ्या आनंदाने करत असतात. याच महिन्यामध्ये संत बाळूमामा पुण्यतिथी, त्याचबरोबर टेंबे स्वामी जयंती ही सुद्धा श्रावण महिन्यातच असते आणि भारताचा राष्ट्रीय सण पंधरा ऑगस्ट हा सुद्धा श्रावण महिन्यातच येतो. अशा रीतीने श्रावण महिना हा सणावारांनी अत्यंत नटलेला असा महिना आहे. या महिन्याचा उपभोग आणि आनंद हा प्रत्येकाने घेतला पाहिजे. यामुळे तुमच्या पुण्यातही वाढ होते, तुमच्या आरोग्यातही वाढ होते आणि जीवन जगण्याची कला ही सुद्धा अनुभवता येते. यावर्षी म्हणजे सन दोन हजार पंचवीसमध्ये पंचवीस जुलैपासून श्रावण महिन्याला प्रारंभ होत आहे. सर्वांना श्रावण महिन्याच्या मनपूर्वक शुभेच्छा देऊन आज येथेच हा कार्यक्रम थांबवते. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषीय आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या ज्योतिषीय किंवा धार्मिक विषयासह. तोपर्यंत नमस्कार.